आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कल जवळ कोपरगाव सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन रोजी सायंकाळी आय कॉलेज समोर रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू असताना त्या रस्त्यावरून जाण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत चार जण गंभीर जखमी झाले होते सदर घटनेचे शहरासह तालुक्यात तीव्र पडसाद उमटले असून नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी कोपरगाव शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला असून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व पक्षीय हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने जमून देत सदर घटनेचा निषेध व्यक्त केला मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींसह मुख्य शोधून सर्वांना अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कटूर कारवाई करण्याची मागणी यावेळी केली आहे त्यानंतर पोलीस स्टेशन येथे मोर्चा नेऊन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले यावेळी सर्व पक्षीय हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मोर्चे निवेदन दिल्यानंतर आपल्या तीव्र भावना यावेळी व्यक्त करत आपल्या मागण्या पोलिसांपुढे मांडल्या आहेत सदर मागण्या आठ दिवसात पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी दिला आहे निवेदन दिल्यानंतर कोपरगाव बंदची हा त्यांनी मागे घेतली आहे देव काही आमचं मोर्चा निघेल त्यामध्ये उघड उघड त्या अधिकाऱ्याचं नाव आणि त्या अकाच नाव त्या अकाला सुद्धा घाबरत नाही आमच्यासाठी तो खूप फक्त चिमूट भर अकालाच जातो बाबा तू तुझ्या चंडीत तुला तुझा टॅसल्या शिवराय राजेचे दोन आरोपी पकडले त्याच्या म्हणून बाकीचे आरोपी पकडून घ्या त्यांच्या घरच्यांना सुद्धा उचलून आणा त्याची काय प्रॉपर्टी आहे त्याचे काय धंदे हे धंदे पहिले बंद करा कारण इतका माजलेला बरं झाला अक्षरशः हातामध्ये घट घेऊन कागड घेऊन दगड घेऊन अक्षरशः मारून टाकण्यासाठी त्या ठिकाणी ते आलेले होते अचानक दोन ते तीन मिनटामध्ये आणलं होतो याच सगळं प्लॅनिंग असणार रे प्लॅनिंग शिवाय हे होऊ शकत नाही आणि तो आयडिया कॉलेजचा परिसर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला पुन्हा सांगतो त्या ठिकाणी आजूबाजूचा परिसर चेक करा पुन्हा सांगतो आम्ही पदार्थाची तस्करी आमच्या आमच्या महिलांची छेडछाड आणि अनेक उद्योग त्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणी रोज पेट्रोलिंग झालं पाहिजे आणि या आरोपी सोबतचे बाकीचे आरोपी पकडून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो जय शिजाऊ जय शिवराय हो काल आय टी आय कॉलेज रोडला जो प्रकार घडला ते आमचे डीबी मोरे याबाई बसेले ते यांचे चिरंजीव यांच्यावर जो यांच्या मुलांवर जो हल्ला झाला ते हल्लेखोर आरामखोर पहिले त्यांना अटक करा त्याच्यामध्ये हे दोन तीन जण नाही त्याच्या त्यांच्यामध्ये वीस ते बावीस जण आहे अजून म्हणजे असे हे टोटल हे वीस ते पंचवीस जण होते एक अजून एक मला सांगितलं पोलीस प्रशासनाला का ह्या भागामध्ये घुसा ह्या भागामध्ये तुम्हाला हत्यार निघतील हत्यार यांच्या घर चेक करा यांच्या घरामध्ये गावठी पिस्तोल तलवारी चॉपर निघतील मी तुम्हाला धरून दाखवतो तिथे जाऊन पण मी हे सांगतो आज काल तुम्ही हे प्रकार केला याच्यानंतर जर तुम्ही कधी उलटे उद्योग केले तर आम्ही सुद्धा हातात क्षेत्र घेतल्याशिवाय राहणार नाही हे ध्यानात ठेवा तुम्ही आ? तुम्ही समजता काय स्वतःला हा एवढी मोकळा लागली का तुमची याद राखून ठेवा याच्या पुढे जर कोणत्याही एकही कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला कोणाला धक्का जर लागला तर याच्या आमच्या इतकं वाईट कोणी नाही मी आत्ताच सांगतो तुम्हाला या ठिकाणी आणि याच्यानंतर काय मला या ठिकाणी कोपरगाव शहरात कोणत्या ना कोणत्या भागामध्ये अत्याचार कुणी एकही जायला तयार व्हायना दिवस मावळला तर कुणी जायला तयार होत नाही त्या रोडने मग हा एक काम करा आजच्या आजच्या सगळ्याचे सगळे आरोपी अटक करून घ्या आणि त्यांच्यावर आहे ना गुन्हा दाखल करा एवढीच आमची मागणी आहे जय श्री भाऊ जय शिवराय प्रकार घड प्रकार घडला त्याच्यामध्ये स्वासिक पाव होता या लोकांनी त्यांना समजून सांगितलं का बुवा रोडचं काम चालू आहे तुम्ही भंगारची रिक्षा त्याच्यावर घालू नका किंवा मोटरसायकली घालू नका त्याचा राग येऊन त्यांनी इतकी अमोलिकपणे पणे मारहाण केली या लोकांना आणि चार जण असताना नंतर वीस पंचवीस जण त्या ठिकाणी आले आणि इतकं अशा क्रूर पद्धतीने त्यांना मारहाण केली आज ते लोक हॉस्पिटलला ऍडमिट आहे जर अशा पद्धतीने होत असल आपल्याला काय कोपरगाव शहर नागपूर करायचं नाहीये सर्वात महत्वाचं इथं सर्व जाती धर्माचे लोक गुन्हे गुन्हा गोविंदांनी नांदत असतात पण काही समाजकंटक ज्यांना हे घडवायचं आहे ते लोक अशा पद्धतीने वागतात तर त्यांचा बंदोबस्त मी तर म्हणतो ते सारे जे मारणारे ते अतिक्रमणात असले पाहिजे त्यांचे बुलडोजरनी घरं वाढले पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो मोरे आणि आडाव कुटुंबावर घटना घडली ती वेळ उद्या आपल्यावर यायला कमी होणार नाही त्यामुळे आम्ही सकल हिंदू समाजाला सांगतो की तुम्ही सतर्क राहा सामाजिक जीवनापेक्षा आपली सामाजिक आणि धार्मिक उन्नतीपेक्षा जो स्वतःची वैयक्तिक उन्नती पाहतो त्याच्या धर्माला काही अर्थ नाही तुमच्या वैयक्तिक उन्नती बरोबर सामाजिक व धार्मिक उन्नतीचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे काल घटना घडलेली ही काय कुटुंबासाठी काही नवीन नाही आहे त्यांना वाटत असेल की ठीक आहे पण आज जर मोरे आणि आडाव कुटुंबाच्या जागी दुसरा जरी कुटुंब असला तरी आम्ही सकल हिंदू समाज म्हणून ठामपणे त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं काम हे सकल हिंदू समाजाने केलं जात सकल हिंदू समाज हा शांत आहे म्हणून कोणत्याही गोष्टी उपद्रव आपण कधीही करत नाही समाज कंटकांना कठोर ते कठोर शिक्षा साहेब आहे ती तुमची झालीच पाहिजे उप गो तस्करीचा खूप मोठा प्रश्न आहे गो तस्करीवर तुम्ही पंधरा एक दिवसातून का एखादी कारवाई करता गाडी येते धरली जाती परत सोडली जाती परत हीच गाडी पुण्यात वापरली जाते आणि हे करण्याचं काम आमच्या बजरंगल विश्व हिंदू परिषदेची मुलं कायम करतच आलेले आहेत पण आम्हाला हे आर्थिक गो तस्करी करून गो हत्या करून खूप सारा पैसा कमवायचा आणि त्या पैसाचा दुरुपयोग एक विशिष्ट समाजाला त्रास देण्यामध्ये करायचा लवजिया सारखे लाखो प्रकार न होतात प्रत्येक वेळेस सकल हिंदू समाज मोर्चा घेऊन येतो लढतो असे गांधीनगर मध्ये मागे प्रकार झालं आता ये हे आय टी आय कॉलेजला झालं साहेब हे कायमचे कस थांबवता येईल आमचा जातीय सलोखा राखण्यात कायम आम्ही पुढाकार असतो ह्याच्या पुढेही आमचा राहील पण कायम हा सकल हिंदू समाजाने ह्याचा काही ठेका घेतलेला नाही हो की जातीय सलोखा आपण लावून धरायचा तुमच्याकडूनही त्या प्रतीच्या गोष्टी झाल्या पाहिजे तुमच्याकडून जे लोक चुकत असेल त्यांना तुम्ही सल्ला द्या किंवा त्यांना तुम्ही समाजातून बाहेर काढा आणि हे झालेल्या लोकांवर मोठ्यात म्हणजे चांगली मोक्याची कारवाई <kankh>. शिक्षा मिळावी एवढीच विनंती साहेब तुम्हाला करतो जय हिंद जय भारत हा सगळ्या विषय वेगळा आहे माझी बघतोय विनंती पी आहे म्हणून तुमचा कंट्रोल या शहरात गरजेचं आहे एखाद्याला मारून जातात याचा अर्थ तुमचा धाक कमी झालेला असं माझं स्पष्ट मत आहे संगमनेर मध्ये आपला जसं धाक होता तसा धाक या कुबरगाव शहरामध्ये करण्याची गरज आलेली आहे आणि तो जर धाक तुम्ही जमवला नाही तर या शहराचं वातावरण वेगळं होईल हे शहर दुपारात सगळे जाईल मी शेतीच आहे परंतु गणेश मूर हे माझे साधू आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आदित्य कुंभ लागले की मी मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलून आपल्याला आदित्य कुंभ देखील येतो मी आदित्य साहेबांशी माझ्या सगळे बोलणं झालेलं आहे मी त्यांना त्यांच्याकडे जाणार पण आहे त्या संदर्भात त्यांना माहिती पण देतो परंतु साहेब हा विषय माझे नातेवाईक माझे साडू आहे म्हणून नाही समाज एक समाज म्हणून हे काहीतरी टोळका येतं अनावश्यक कारण असताना अचानक पाच मिनिटांमध्ये एवढे लोक जमा होतात आणि एखाद्या हल्ला करतात आणि तोही हल्ला इतका जोराचा असतो की तो मारून टाकायच्या प्रयत्नामध्ये अशा प्रकारचा हल्ला असेल तर मला असं वाटतं की हे कोपरगाव शहरासाठी अतिशय आहेत आणि दूरच्या दृष्टीने अतिशय धोकादायक देखील आहे त्यामुळे माझी आपण विनंती आहे की हे तीनशे त्रेपन्न वगैरे हे किरकोळ मरकरी काळामध्ये आपण त्याच्यामध्ये मारून टाकण्याचा प्रयत्न असेल तिथं झालेली त्या ठिकाणी त्याचा दरोडा असेल त्याचबरोबर ती क्षेत्र पण सरकारी कामाचे जे जे काही गुन्हे आहेत ते आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामधला जो याचा प्रमुख आहे याचा मोरगे आहे त्यांनी बऱ्याच जणांनी त्याचं नाव घेतलं इनोवा आहे त्याचं दोन नंबर मला त्याचं नाव माहीत नाही तुम्ही त्याला या ठिकाणी याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि तो त्यांचा प्रमुख आहे त्याच्यानंतर बघायच सगळं सरळ होईल त्याच्यामुळं भरत मोरे त्यांच्या भाषामध्ये नाही मला माहित नाही तो आहे काय आहे पण तुम्ही त्याला पैसे पकडून आणा त्याचे दोन नंबरचे धंदे खुल्या सगळे राजकीय लोक सामाजिक लोक भाषणामध्ये चांगू राहिले तर तो अशा प्रकारे दो दोन नंबर धंदे करतो आणि त्याच्यावर अजूनपर्यंत कारवाई घेत होत नाही त्याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा त्याच्यामुळे माझी विनंती साहेब आपल्याला की आपण या शहराचे प्रमुख आहोत कायदा तुळस रोहते शहा यांनी तर आपली जबाबदारी आहे की अशा प्रकारचे नाव जेव्हा आपल्याकडे येतात त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी तुम्हाला तीन दोन मिनिटा धरून आणली पाहिजे तुम्ही करावी आणि आपल्याला जर कारवाईसाठी जमत नसेल तर तसंही तुम्ही आम्हाला सांगा मला तरी व्यक्तिगत सांगावं त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे शिर्डी शहरामध्ये मागच्या दोन खून झाले त्यावेळेस माझी भूमिका होती तर ज्या ज्या वेळेस या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा धाक संपतो त्या त्यावेळेस असे प्रकार होत असतात आणि ते प्रकार कोपरगाव शहरात शहरामध्ये सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे माझी कोपरगावकरांना देखील विनंती आहे की आपण सर्वांनी सक्षम राहायचं आणि ज्या ज्या <laughs> वेळेस या ठिकाणी प्रशासन दिलं परत त्याच प्रशासनावर वेगवेगळ्या पद्धतीने दाब आपल्याला आणावं लागेल त्याच वेळेस आपलं शहर सुरक्षित राहील कारण की हे लोक तीन तीन वर्ष निघून जातात आपल्याला आयुष्य बरीतच राहायचंय बरोबर गोष्ट आणि ही भूमिका एकदम क्लिअर कट आहे स्पष्ट आहे त्याच्यामुळे प्रशासनाला माझी विनंती आहे विशेष करून आपल्या पी आय साहेबांना की आपण याच्यामध्ये कठोर कारवाई करायची आपल्याला जे जे करता येईल जे शक्य आहे ते सगळं करावं आमच्या या कोपरगाव शहरातील कोपरगाव शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आमच्या या छोट्याशा आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्वांनी आपापली दुकानं या अतिशय अडचणीच्या काळात कोपरगाव शहरात नाही गेलं कोपरगाव शहराची बाजारपेठ उद्धस्त झाली पण अशाही परिस्थितीमध्ये आमच्या आव्हानाला प्रतिसाद प्रति देऊन कोपरगावच्या व्यापाऱ्यांनी छोट्या मोठ्या सगळ्यांनीच जे बंद ठेवलं त्याबद्दल मी सर्व सकल मराठा समाज मराठा क्रांती मोर्चा सकल हिंदू समाज आणि सर्वपक्षीय पक्ष सर्व धर्मियांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि शेवट मी साहेबांना एकच विनंती करतो साहेब हे लोक हे जे बोके दे हे समाजकांड हे ज्या गोष्टीवर मोठे झालेत ना त्यांना ज्या ज्या लोकांनी आपले गाळे भाडुकले दिले ना पहिले त्या लोकांवर कारवाई करा खरं मूळ तिथं त्या लोकांनी दोन पाचशे रुपये झाले त्या लोकांना गाळे भाडुकली दिले आज ते लोक तिथे लाखो रुपये महिन्याला कमावतात आणि त्याच्यावर अशा प्रकारचे खालचे कुर्ते जे घडले ते कुर्ते काढतात म्हणून मी साहेब आपल्याला विनंती करतो ते गाडे पहिले त्याच्यावर कारवाई करा आणि मी मनापासून साहेब तुम्हाला परत एकदा आव्हान करतो का जे व्हिडिओमध्ये काल लोक दिसत आहेत त्या लोकांना सुद्धा बाकीच्या लोकांना तुम्ही आठ दिवसाच्या आत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे फक्त मी भाषण करणार नाही पण मी आठ दिवसांनी जर हे कालचे दोन जमा झाले बाकीचे जर जमा झाले नाही त्यांना जर तुम्ही अटक केली नाही तर शिवसेना मराठा समाज सर्वोच पक्षीय अशा पद्धतीने आंदोलन करेल का पोलीस प्रशासनाला सुद्धा त्याची लाज वाटेल अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करू आठ दिवसाच्या आत ते आरोपी सापडलेच गेले पाहिजे ते नहीं तेंचे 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 जर नाही सापडले त्यांच्या घरच्यांना तुम्ही आणा त्यांच्या घरच्यांना तुरुंगात ठेवा त्यांचे कोणते व्यवसाय त्याच्यावर पण बुलडोजर फिरवा कैलास भाऊ जाधव यांनी सांगितलं त्याच्या घरावर सुद्धा बुलडोजर फिरवा का भविष्यात त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलं नाही पाहिजे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि आजचा मोर्चा संपला व्यापाऱ्यांना पुन्हा आव्हान करतो आपली दुकान आपण खुली करावी धन्यवाद रायला याच्यामध्ये या, या गुन्ह्यामध्ये तातडीने घटना घडली त्यावेळेला पोहोचलो होतो आणि त्यावेळेला जे काही लोक होते त्यांना ताब्यात घेतलेला आहे त्यातले जण अटक पण केलेले आहेत त्यांना आम्ही आता कोर्टात निर्माणसाठी घेऊन जाणार आहोत रायला विषय गंभीर कलब लावण्यासाठी तर आपण क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्ट लावलेले त्याच्यामुळे त्यांना जाणीव सुद्धा होणार नाही त्याच्यामध्ये